न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
श्रीरामपुरातील एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्कार प्रकरणात मोठी घडामोड समोर आली आहे. दोन हजार बावीस साली कुख्यात गुन्हेगार मुल्ला कटर याच्या विरोधात दाखल असलेल्या एका अल्पवयीन मुलीवरील बलात्कार प्रकरणात साक्ष देणाऱ्या महिलेला धमकविण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे, ज्यात विरोधात न्यायालयात साक्ष न देण्यासाठी आरोपीचा भाऊ रिजवान कुरेशी याने पीडित महिलेस धमकावीत जातीवाचक शिवीगाळ केल्यासंदर्भात पीडित महिलेने पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून shrirampur शहर police ठाण्यात भाजपचे नेते प्रकाश चित्ते आणि रिजवान कुरेशी यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल रोजी एका महिला फिर्यादीने shrirampur शहर police स्टेशन येथे फिर्याद दिली. त्यानुसार सदर फिर्यादीच्या फिर्यादीवरून सन दोन हजार बावीस मध्ये shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल होता आणि सदर गुन्ह्यासंदर्भात फिर्यादीचे येत्या एकोणीस जुलै रोजी मान्य न्यायालयात साक्ष होती. तर ती साक्षकामी तिने हजर राहू नये, हजर राहिल्यास तिने फिर्या आरोपीच्या विरोधात साक्ष द्यावी याकरिता तिला आरोपीचा भाऊ रिजवान कुरेशी याने काल रोजी दुपारी साडेतीन वाजता धमकावले आणि सदर धमकावणे हे त्या महिलेला जे धमकावले तर ते प्रकाश चित्ते यांच्या सांगण्यावरून रिजवान कुरेशीने धमकावले अशी फिर्याद तिने police स्टेशनला दिली. त्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास चालू आहे.
दुसरीकडे भाजपाचे प्रकाश चित्ते यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल झाल्यानंतर सर्वपक्षीय हिंदू समाजाच्या शिष्टमंडळाने उपविभागीय police अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांची भेट घेऊन चित्ते यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप केला असून या प्रकरणाचा निष्पक्षपातीपणे तपास करावा अशी मागणी केली आहे.
झालाय. आणि अपेक्षा तीच आहे
हा गुन्हा राजकीय षडयंत्र असून केवळ राजकीय आकसापोटी चित्ते यांना फसवले जात असल्याचा आरोप करण्यात येतोय.
तुम्हाला मारहाण केली किंवा काय केलंय ते, तर त्याच्यामध्ये तो ॲट्रॉसिटीचा विषय जो आहे तो तो त्याच्यामध्ये समाजामध्ये काम करताना, समाजाचं प्रतिनिधित्व करताना काही लोकांच्या डोळ्यावर हे येतंय आणि अशा सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये खोटे गुन्हे दाखल करण्याचं एक सूत्र सुरू झालेलं आहे श्रीरामपूरमध्ये. आणि यापूर्वी असा प्रयत्न आमच्यावरती झाला होता आणि आता प्रकाश चित्तेवरती तो प्रयत्न झालेला आहे आणि प्रयत्न काय तो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे. तर अशा प्रवृत्तीच्या विरुद्ध सगळे सामाजिक कार्यकर्ते जे आहेत त्यांना जाणीव झाली की असा गुन्हा कोणाच्याही विरुद्ध दाखल होऊ शकतो आणि सामाजिक जीवन एखाद्या संपवण्याचा प्रयत्न होऊ शकतो. तर अशा प्रवृत्तीच्या विरोधात लढा देण्यासाठी म्हणून सगळे कार्यकर्ते सामाजिक जबाबदारीचं भान ठेवून एकत्र आले आहेत, राजकीय मतभेद विसरून एकत्र आले आहेत आणि अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल होऊ नयेत आणि कार्यकर्त्यावरती अन्याय केला जाऊ नये या मागणीसाठी आम्ही आज डीवायएसपी ऑफिसला श्रीरामपूरला आलेलो आहोत आणि ती मागणी आम्ही डीवायएसपी शिवपूजे साहेबांकडे केलेली आहे.
अ, या संदर्भात प- police प्रशासनाने जर आपल्या भावनांचा विचार केला नाही तर आपल्या पुढचे पाऊल काय असणार आहे?
या संदर्भामध्ये police प्रशासक नक्कीच आमच्या भावनांचा विचार करेल. सत्य परिस्थिती त्यांना माहिती आहे, ते आमच्या भावनांचा विचार करतील. या मागे त्यांनी स-, ख-, सत्य परिस्थिती जाणून घेऊन योग्य ते केलेलं आहे आणि इथून पुढे police प्रशासन ते करेल. आणि जर राजकीय दबावापोटी पोलिसांनी काही चुकीची कारवाई केली तर याच्यामध्ये मोठं जन आंदोलन जन आंदोलन हिंदू समाजाचं उभारलं जाईल आणि त्याच्यामध्ये सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते राजकीय जोडे बाजूला ठेवून केवळ समाजाच्या हितासाठी एकत्र येतील.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.